तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आता रात्रीच्या 11 वाजल्यात आणि गुड मॉर्निंग ह्यासाठी म्हणते का तर उद्या सकाळ व्हिडिओ पडणार आहे. तर तुमच्या बऱ्याच अशा कमेंट होत्या व्हिडिओ खाली, तुमची लेकरं शाळेत नाही का जात, म्हणजे ओम आणि कृष्णा शाळेत नव्हती जात. माझ्या मागच्या एका व्हिडिओ खाली कमेंट आली होती कृष्णाला शाळेला टाका. तर कृष्णा आता उद्यापासून शाळेत जाणार आहे आणि कृष्णासाठी बघा काय काय आणलं इथं. आणि ओमाला भाऊजी आणि मम्मी गेल्या होत्या. दाखव आत्याला, आत्याला दाखव की आत्याला. तर ह्या आणायला गेल्या होत्या आणि कृष्णाला मस्तपैकी बॅग आवडली स्पायडरमॅनची.
ठेव रे.
तुला आवडतं ना?
स्पायडरमॅन.
हा, आणि एक कंपास बॉक्स आणि ह्याच्यात पेन टाकलाय आणि सॉक्स.
छोटा पेन.
काय खरं नाही, ही तर माझ्या आधीच खुश झालंय पोरग सांगायला. हा, आणि ही डबा आणलाय, डबा पण कृष्णाला आवडलाय. कृष्णा असलं काय आवडतं तुला रा? आणि पाण्याची बाटली आणली, एक वही आणली आणि पाटी आणि पाटीवरती पेन्सिल आणि टिफिनची बॅग आणि शाळेची.
आणि बघा ही वही.
ही
म्हणलं ताईंना बोला.
माझी बॅग
कृष्णाचं दप्तर कसलं भारी आहे. ही कृष्णाचं आहे आणि ही ओमाचं आहे.
मग काय किती वेळ गेला तुम्हाला तिकडं?
कधी करून आणले.
आम्हाला दप्तराची
आता तर आलाय.
असं
ही दप्तर घ्यायचं होतं ना, त्यांचं दुकान बंद झालं.
ही बॅग आवडली मला.
मग मी त्यांना फोन केला, मग आम्ही कॉल केल्यानंतर त्यांच्या घरनं जाऊन दप्तर आणले
तुम्ही
बाबा
त्यांनी.
किती वेळ झाला गेलाय?
बया, ते
स्पायडरमॅन.
8 वाजता, आता 10:30 वाजल्यात.
स्पायडरमॅन वर झूम केलंय त्यांनी.
आ?
आता 9 वाजता गेलता तुम्ही,
हो.
बोल की नका.
10:30 वाजून गेला आता.
काय?
आणि हो का, हो का, असा
हाय कृष्णा.
स्पायडरमॅन
छानपैकी ड्रेस आहे,
गणवेश, शाळेचा ड्रेस.
ड्रेस आहे.
शाळेचा गणवेश असा आहे.
म्हणजे ड्रेस आणलाय.
थांबा, ही 12 नंबर आहे,
कृष्ण 2 मिनिटं बंद कर.
ही 12 नंबर ओमचा.
नंबर हा बारीक.
ओमचा आणि माझा.
आणि 13 नंबर ओमचा.
ओमचा.
नाही नाही, 11 नंबर कृष्णाचा असेल है ना रे?
जा राणी ए राण्या,
त्याला सॉक्स पण त्याच कलरचा असतो ड्रेसच्या,
नाही, रेड कलरचा.
राणी,
रेड कलरचा.
बघा असं बूट आहे.
हा 10 नंबर हा ओमचा, हो का, हा ओमचा आहे 10 नंबर.
राणी मावला मला पाणी दे, तिला सांग.
तुम्ही घेतलं तुम्हाला.
हे 10 नंबर.
माझं बूट आहे.
हा, हे ह्याचा बोट.
आतलं बघ.
कृष्णा खाली ठेव.
थांब की 2 मिनिटं कृष्णा.
हे कृष्णाचे सॉक्स रेड.
हा, मी असंच म्हणत होते
मग त्या शाळेला असंच आहे
हे असे
हा, मी पण म्हणत होते.
आणि हे ओमचे.
मी ठेवून देऊ इकडं आणि इकडं.
छोटासा डबा आहे, ह्याच्यामध्ये भाजी द्यायची आणि हे झाकण लावायचं. हे चमचा पण आहे बरोबर, चमचा नाही दिला,
तर ब्लॉगला आज ह्यांच्यापासून सुरुवात, डब्यापासून सुरुवात केली ब्लॉगला सांगायला.
चमचा द्यायचा नाही, थांब. इथं डबा ठेवायचा, इथं चपाती द्यायची, सुकी भाजी, आणि हे असं झाकण लावायचं आणि डबा द्यायचा ओमाच्या कृष्णाला.
कृष्णाला.
हा हा ठेवते.
कृष्णाने पण डबा खोलून बघितला एकदम डायरेक्ट. आणि कृष्णाच्या शाळेचे कपडे बघा असे दाखवते मी कृष्णाचे.
दोघांची पण सेमच आहे.
हा सेमच आहे असं. आणि घातल्या बघू आपण कृष्णा उद्या कसा दिसतोय ती. होय कृष्णा?
दोघ जण.
लय भारी दिसते ना दोघं पण.
हा त्या सोबतच जाणार आहे.
सगळं सॉक्स, परत ते बेल्ट, बूट,
दोघ जण आहेत.
बेल्ट बी आहे व्हय ह्याला?
कपडे घातलं.
हो बेल्ट पण आहे,
हाय की.
बेल्ट नाही,
पण ती शिल्लक नव्हतं आता त्यांच्याकडे. उद्या परवा या म्हणल्यात घेऊन जा.
बेल्ट गेला का?
हा.
कृष्णा कपडे बघून इसला खुश झालाय ना. ओमा याचं तर वेगळंच रिॲक्शन. लय भारी ओमा, तुझं मला
लय
माझ्यासारखंच आहे, मला पण येतंय कप्पायला का
पटलं जाऊ दे.
त्याचं कशातच काय नाही, पण
आणि
कप्पा शेवटी शेवटी शेवटीला
त्याला कप्पा लय आवडलाय. कप्पा लय आवडलाय त्याला.
कप्पा शेवटी.
हा हाय
ए दुगा, अ दुगा माझे म्हणतय ते, दुगा दुगा माझे म्हणतय
माझं
कपट नाही.
ते. आणि ऐका की सगळ्यांना एक, ऐका की सगळ्यांना एक प्रश्न पडला या. पिऊ काय म्हणती माझ्याकडे बघून माहितीये का मला? म्हणलं उद्या तुला अंगणवाडी सोडायचं दुगाला आणि दोघीला. म्हणती मला तुला पण आणायचे ना कपडे, आणायचे काशी,
कंपास कुणाचं आहे? तुझं कंपास
पिऊ पशी ना, पिऊ पशी, पिऊ पशी.
चला शाळेत चला जायचं उद्या जाऊ आपण. इथे
ऐकत आहे माझ्या.
अरे ती कंपास मध्ये पडलं ते आता.
बया कार राहू दे की रे पिऊ पशी. तिला काहीच द्यायना, ती नुसतं पिऊ मना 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 करती.
बंद
खायला पण आणलं की मना मना.
तिथं नसतं ठेवायची, पहिलं कप्पा ठेवायचा.
नाही तर राहू दे, सकाळच्या पारी बघू. सकाळ सकाळ शाळेत जायच्या टायमाला सगळं त्याला आपण नीटनाटकं देऊ.
उद्या ह्याला लवकर उठव.
आणि 10 वाजता लवकर उठा, 10:15 डबा बिबा तयार करून कपडे बिपडे घालून सगळं उरका.
ह्याला 9लाच उठव, 9च्या आधी. हे उरकत नाहीत पोरं तशी.
नाही उद्या लवकर उठायचं.
लवकर उठले तरी टाइमपास करतात.
आता तर 11 वाजले, आता उद्या काय करतात काय माहिती आता.
आताच 11 वाजले, उद्या काय.
तरी राधापेक्षा ही शाळा बरी, 10ला भरती. लय लवकर उठाय पाहिजे ह्यांनी तरी.
आज बघा, आज गुरुवार असला एक घोळ झाला, म्हणजे मेन गोष्ट लाईटच नव्हती. जी आज लाईट जी गेली ती पार 3 वाजल्यानंतरच आली.
लाईटच नव्हती बाई.
3 वाजून 15 मिनिटांनी लाईट आली.
व्हिडिओ पण नव्हतं कोणाचं पडलं तोपर्यंत.
तिथनं लाईट आल्या, बोर चालू केलं, पाणी पण संपलं होतं आणि नेमकं शेंगदाण्याचा कुट नव्हता. आज लय अपदा झाली. उकळी ठमा मी इथनं घेऊन गेले.
पण तुम्हाला सांगू का, ऐका की मला एक वाटलं म्हणजे नाही का,
माझ्या बॅगमध्ये ठेवला टिफिन ते
ह्याचा ओमचा तरी ना, ओमचा तरी पप्पा, ओमचा पप्पा बरोबर होता, पण कृष्णाचा कोणच बरोबर, पप्पा बी नव्हता, मम्मी बी नव्हती, तरी तो मला कसं करायचा, आत्या ही चांगलं आहे ना ग, ही चांगलं आहे ना, मग चांगलं वाटेल का, मग घेऊ का ग मी, मला त्याचं भारी वाटलं, तसं मला बोलत होता, आत्या ही घेऊ का ग
माझ्या बॅग मध्ये एवढं बॅग मध्ये ठेवलंय. आपण माझ्या बॅग मध्ये बसतं वजन पण नाही काय होत. काय होते एका उंगलीने उचल.
म्हणजे विचारून सजेशन घेत होता तुमच्याकडनं.
मी, हा तो मला म्हणतोय आत्या ही चांगलं वाटेल ना ग, घेऊ का ग, मग ही घेऊ का ही घेऊ.
कोण?
कृष्णा म्हणजे आता ओमचा पप्पा होता ना संग, कृष्णाचा मम्मी बी नाही पप्पा बी नाही, आम्ही दोघंच होतो. मग का असं करायचं मला, आत्या ही बॉटल चांगली दिसेल का ग, हा म्हणलं कृष्णा छान दिसेल, मग मी छान म्हणले की घ्यायचा, मग म्हणला हीच घे. असा हुशार इतकं म्हणजे बघ की हे असं
आत्याच्या आवडीचं घेतलं.
कुठे गेला?
म्हणजे
काय कृष्णा, हे लय मारलं, मला लय वाईट वाटलं का?
कोणाला?
माझं कसं त्या दुकानात बसली ती घरात आणि घरापासून त्या दुकानापर्यंत चालत गेले गेलो.
अहो कुणाला न सांगताच पोरं पूजा रस्त्याला दुर्गाला घेऊन.
अहो, एवढ्या एवढ्या गवतात गेले ती गवत तसं इचू काट्याची घेऊन गेली.
कोण आहे? हॅलो, फोन उचलला ह्यांनी.
कंपनी
नाही, त्यांनी केला आणि होल्डवर ठेवलाय.
ठेवलंय व्हय. चावी धरा गाडीची.
ते आणाय गेल्यात ना, भाऊजींना आणाय गेल्यात.
आणि दप्तर आहे ती अडकून पॅक केले दोघांनी.
अगं ही बघ की इकडं, ही बघ की.
ती म्हणती मला काय आणलंय ग तुम्ही, तुम्ही काहीच नाही आणलं.
ए इकडं आण दुर्गा. हॅलो,
अगं तुला काही नाही आणलं. हे नुसतं ही टिपिंग चालतं.
अहो खाली वे, मी सगळं इथं आणलंय.
इथं या मामा जेवा
इथं या की, मी सगळं आणलंय इथं.
दुगा.
तर आता कृष्णाची पुस्तकं तर काही नाहीत, आता वही पाटी आणि दप्तर शाळेचं सगळ्यांना आता तुम्हाला दाखवलंय.
पुस्तक मी तर शाळेत
तर बघा उद्या शाळेत गेल्यानंतर दाखवणार. आणि माझ्या पिहूचं तर मधीच आहे, ती तर शाळेत आणखी नाहीच आहे तिला. तुला पण टाकू आपण बाळा शाळेत, टेन्शन घेऊ नको तू. तुला पण पाण्याची बाटली, डबा सगळं आणू. बसा खाली, दाखवते ती पाण्याची बाटली. आणि हे हा ही तुझ्या शाळेत घेऊन जायचं.
हे छोटे छोटे डबा असतात.
हा आता मामाच नाही, तीच आहे ती, मामाच नाही आता.
आपण मामाचे काकी शाळेतच पुस्तक मिळतात. ऐक
तर इथं राधूचं एक पुस्तक राहिलं होतं बघा चौथीचं.
मामाच आहे दुगा तुझ्या नाही, मामाचे.
तर मी राधाला, मला ध्यान झालं या पुस्तकाला बघून, तर राधाला मी म्हणलं तर हे पुस्तक मला पण होतं राधा, मला पण होतं.
इथले की इथले की.
काकी कृष्णाला ओमल्या दोघांना शाळेत
हो ही गोष्ट जी आहे का तर मीच लय भारी सांगायचा.
चॉकलेट आणले, चॉकलेट आणले, चॉकलेट आणले. Cadbury, Cadbury, Cadbury.
हो की इंग्लिश कविता
गोष्ट नाही तीच हे
तुला अरे ओम्या, ओम्या वर ये की
ही सांग
सॉंग नाही ग, म्हणजे एक हीच आहे.
इकडे, इकडे वर.
कविता आहे, इंग्लिशची कविता.
हा इंग्लिशची कविता आहे.
मम्मी येते हा, थांबती मम्मी, थांबली ती काढते ती.
हो की कासवाची आणि सश्याची गोष्ट आहे.
इकडे ये की 2 मिनिटं, इकडे जायचंय की जावा की, इकडे की 2 मिनिटं. पिवडे इकडे ये.
सश्याची आणि कासवाची गोष्ट.
आत ये, चल.
दाखव मला.
इथं बस
लगेच पाठवते आणि
वाच बरं, मला येत नाही, तू वाचून दाखव.
मला तरी कुठे येते एवढं वाचाय, चौथी ते तरी.
मला पण होत असलं पुस्तक.
You are so I am so mad.
तुला पण होतं ना, तेवढं वाचून दाखव की एक धडा. एक धडा वाचून दाखव की मला तेवढं.
1, 2 9 1 3.
तो तिच्या पाणी बाटल्या दाखव.
तुझी दुर्गा आली.
तुझी दुर्गा आली पिहू, दुगा म्हणती दुगा.
दुर्गा.
आणि कृष्णाला आता झोप लागली, खाली चल म्हणतोय मम्मी. तर आता जायचंय खाली.
अहो चप्पल झोपली,
आणि उद्या सकाळ कृष्णाचे पप्पा बघते आणि पप्पा आता झोपलाय.
झोपली म्हणलं चार्जिंग आलं ते खाऊन.
छान आहे, मॅडम शिकवते ना तुला, ह्याच्यातली गोष्ट आहे ती चांगली.
शिकवलं.
शिकवलंय?
एक म्हणलं लगेच
पुस्तक नव्हतं काय तुझ्याकडे?
आणि मी मैत्रीण कशी व्हायचं.
आपल्या हिला दप्तर नाही.
म्हटलं की अतुल मामाचं आहे, तर म्हणती नाही माझं
उद्या शाळेत जायचं दोघा जण का?
दुर्गा आली तुझी दुर्गा.
आणि ती काय म्हणली माहितीये का, रात्री डुगाला इथं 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 लागले बर का
घरी झोप लागली. हा,
खायचं प्यायचं
पूजा.
उद्या शाळेत गेल्यावर.
पोटाला कृष्ण.
पूजा हो इथं आहे ना, इथं दुर्गाला लागलंय बघ इथं पायाला.
अरे येडं, तुला माहिती का ते कसं
इथं
ते खाल्लं नाही बरं का,
लागलं ना काय
रात्री बसली, मी म्हणलं इथं काय झालंय ग इथं, मला कशी करते या पिऊ लागलं पिऊ, म्हणलं पिऊने मारलं वय, म्हणती हा मला म्हणती सांगते रात्री
धुवत नाही. आणि तुला जेव्हा लिहायचंय ना तेव्हा आई येडं तुझ्यामुळे तुला जेव्हा लिहायचंय ना तेव्हा उगी छोट गोल आहे
काय लागलंय कोणाला?
पिऊने मारलं ना तुला, कुठं मारलं पिऊने बघू,
सांगते, बोलायला लागले ते आता.
हा लागलं आणि मग आता मी काय म्हणतोय या माझं माझी बॉटल माझी
चला आता सकाळी लवकर उठा, मी उठवते तुला, आवरते, उद्या जायचं शाळेत. चल जाऊ. तर चला आम्ही आता
पेन कंपास ठेवलं आणि त्याला पुन्हा हे लावून ठेवलं का नाही
नाही ती मामाची आत्याची.
सगळं भारी विचारून घेतलंय तुम्हाला, त्याला सजेशन केलं सगळं.
मम्मी घरी.
हा जायचं की काय गोळी चनू आहे, चना जायचं घरी. तर चला आता आमच्या ब्लॉगला इथंच एंड करतो, जास्त मोठा व्हायला लागला. तर उद्या बघू आपण कृष्णा शाळेत जाताना उद्या सकाळ किती वाजता उठताय, किती वाजता नाही, उद्या ब्लॉग किती. तर सगळ्यांना बाय आणि गुड नाईट.
उघडायचं.